याच्या मागे एक षडयंत्र आहे आणि शिंदे गटाच्या लोकांनी हे षडयंत्र माझ्या विरोधामध्ये रचलेलं आहे. बी एस कांबळे माझा कार्यकर्ता होता, त्याचा मुलगा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच नगरसेवक पण होता आणि एक वर्षाखाली त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. मी कलावंत समितीचा त्याला अध्यक्ष पण बी एस कांबळेला केला होता आणि एक वर्षापासून त्याचा येणं जाणं माझ्याकडे अजिबात नव्हता आणि एक सर्वसामान्य गरीब कार्यकर्ता होता आणि कोणत्याही प्रकारचा छळ करणं, त्याला त्रास देणं माझ्या कार्यकर्त्याला असं काही म्हणजे असं कधीच घटना घडली नाही. कधी मी त्याला कधी फोनवर त्याला स्वतः बोललो नाही. त्याचा मुलगाचं ऑपरेशन झाला तर मी त्याला घरी जाऊन त्याला पूछ तपास केली होती. मुख्यमंत्री सहायता निधीने त्याला मी आता चार महिन्याखाली त्याला निधी मंजूर करून दिला. माझ्या वैयक्तिक सुद्धा त्याला मदत केली आणि असा कोणताही प्रकार त्यांच्या आणि माझ्या दोघांच्या दरम्यान नव्हता. पण हे अचानक एक घटना घडणं आणि त्याच्या खिशात चिठ्ठी काढणं आणि माझ्या विरोधात ॲट्रॉसिटीचा बी गुन्हा दाखल करणं कोणतीही चौकशी न करता, हे सगळं वरून सूत्र हललेले, याच्यात काही संशय नाही. हे सर्व गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे होते. जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या विरोधात अशी चिठ्ठी पाहिली असेल तर त्याचं सगळं मेडिकल, त्याच्या सगळी गोष्टी सगळे झाल्यानंतरच मग गुन्हा दाखल, ताबडतोब असे कसे गुन्हा दाखल करतात. आणि हे एक मोठा षडयंत्र आहे मला बदनाम करण्यासाठी. आता येते विधानसभा निवडणूकमध्ये मी उमेदवार म्हणून एक निवडणूक लढणार आहे, तर एक एक मोठा एक षडयंत्र माझ्या विरोधात यांनी रचलेला आहे. आणि ते चिठ्ठी कशी सापडली, त्याच्यामध्ये हँडरायटिंग कोणाचं आहे आणि कशी चिठ्ठीमध्ये काय लिहिलं, आणि ज्यावेळेस त्याला ते उचलून तिथून आणला तर ते पंचाने सांगितलं की त्याच्या खिशात कोणती चिठ्ठी नव्हती, कोणते फक्त एक पेन होता त्याच्या खिशामध्ये. आणि ते पंचाने सुद्धा सांगितलं. आणि दवाखान्यामध्ये आल्यानंतर तीनच्या नंतर सकाळी त्याला मृत्यू झाला किंवा झाला आणि तीनच्या नंतर हे अफवा पसरली शहरामध्ये की त्याच्या खिशात अशी अशी चिठ्ठी सापडली. तर हे सर्व गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे आणि तपास केल्यानंतरच ह्याने गुन्हा नोंद करायला पाहिजे. इतका प्रेशराखाली पोलीस यंत्रणा काम करते की हे एक दुर्दैवी गोष्ट आहे. कोणत्याही प्लॉटिंगचा माझ्या त्याचा व्यवहार नाही, त्याच्याकडे कोणतेही प्लॉटिंग आहे किंवा नाही मला माहीत नाही. आणि जर कोणतं असलं तर त्याच्या चिठ्ठीमध्ये किंवा कोणाला ते लिहून ठेवलं असेल त्यांनी आणि त्याच्याकडे काही व्यवहार असेल तर मला बोलला असं असतं, असं माझ्याकडे कोणत्याही प्रकारच्या त्याच्या त्याच्याकडे प्लॉटिंगचा घेणं देणं असं कधी बोलणं झालं नाही आणि त्याचा व्यवहार बी नाही.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे
आता ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी त्याला आता तक्रार केली म्हणतात, ते त्याच्या चिठ्ठीमध्ये आहे, तो काय तक्रार केली, मी केलं काय त्याचा छळ केला, तर तक्रारीमध्ये काय त्याने लिहिलं हे तर काय मला माहित नाही.
बरोबर आहे. माझ्या राजकीय विरोधात शिंदे गटचे हे सगळे माझे विरोधात जे गब्बर नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्यामार्फत सगळं हे कारभार चालू आहे. आणि लहान लहान गोष्टीला सुद्धा मुख्यमंत्री कार्यालयातून या फोन येते, अधिकारी प्रेशर खाली आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला एक दाबण्याचा प्रयत्न होते. मी शहरामध्ये अनेक वर्षापासून लोकांची सेवा करीत आलेलो आहो. जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि हे शहराचा एक वातावरण गढूळ करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केले जाते. नाही, माझी मागणी ते सव हे सगळे गुन्हा खोटे आहे आणि प्रेशर खाली असे गुन्हे, माझ्या मुलावर बी तीनशे सातचा गुन्हा खोटा नोंदला होता. माझ्या मुलाला मारून सुद्धा त्याच्या कानाचा पडदा फटल्यानंतर सुद्धा तीनशे सातचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा हे सरकारने ते गुन्हा वापस घेतला. म्हणजे इतकं हे सरकार प्रोटेक्शन करते वरून. माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून एस पीला इथले पोलीस अधिकाऱ्याला फोन येतात आणि एक दबावाखाली पोलीस यंत्रणा चालू आहे आणि हे सबंध एक गुंडागर्दीचा राज चालू आहे.